नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आपण पाहतो तर काय, आदित्य, पारू आणि प्रीतम हे तिघेही आता किर्लोस्करांच्या बंगल्यावरती पोहोचलेले असतात. पारू गाडीतून खाली उतरताच गणी पळत पळत येतो आणि तिला घट्टाशी मिठी मारतो. आदित्य सुद्धा खाली उतरतो, पण प्रीतम मात्र अजून गाडीतच बसलेला असतो. आदित्य बोलतो, प्रीतम अरे बाहेर उतर ना, आपलं घर आलंय. तेव्हा प्रीतम बोलतो, कोणतं घर? आदित्य बोलतो, प्रीतम अरे असं का बोलतोयस, हे आपलं घर आलंय. तेव्हा प्रीतम बोलतो, दादा अरे माझं घर तर तिकडेच उद्ध्वस्त झालं त्या गावात, आता काहीच नाही उरलेलं, या फक्त माझ्यासाठी चार भिंती आहेत, दुसरं काहीच नाही. इकडे आपण घरात पाहतो तर काय, ही दिशा रडत असते आणि अहिल्या तिला सांत्वन करत असते. तेवढ्यातच तिथे एक नोकर येतो आणि बोलतो, अहिल्या मॅडम बाहेर प्रीतम सर आणि आदित्य सर आले आहेत. आणि हे ऐकून तर अहिल्याला इतका आनंद होतो की काही सांगायलाच नको. पण दिशा मात्र प्रचंड खुश झालेली असते, पण दामिनीला मात्र फारच वाईट वाटलेलं असतो. ती म्हणते, म्हणजे आता दिशाच्या लग्नाचे बारा नाही वाजणार म्हणजे. आणि मग काय, ही दिशा शंभरच्या स्पीडने बाहेर पळत पळत जाते आणि प्रीतमला घट्टशी मिठी मारते आणि बोलते, प्रीतम तुला माहिती आहे का मी तुला किती मिस केलं, I love you so much, पण मला कळत नाहीये तू अपसेट कायस. आणि तेवढ्यातच दारावरती अहिल्या आणि श्रीकांत सुद्धा येतात. तेव्हा आता प्रीतम आणि आदित्य त्या दोघांच्या पाया पडतात आणि इतक्यातच सावित्री पूजेची थाळ घेऊन येते. अहिल्या त्या दोघांचं औक्षण करते. औक्षण करून झाल्यावर अहिल्या बोलते, दिशा मी तुला म्हणाले होते ना माझी दोन्हीही मुलं वेळेवरती येणार, ते दोघेही माझा शब्द कधीच पाडणार नाहीत. तेव्हा दिशा बोलते, हो हो thank you so much सासू मॉम. तेव्हा अहिल्या बोलते, चला आता आतमध्ये चला. पारू मात्र लांबच उभी असते. अहिल्या तिच्याकडे पाहते आणि बोलते, पारू अगं चल ना आत. तेव्हा पारू बोलते, हो येते, आधी बाला भेटून येते. असं म्हणतच ही पारू घरी जाते. मारुती घरी झाडू मारत असतो. पारू आता मारुतीला पाहते आणि घट्टाशी मिठी मारते आणि बोलते, बा कसा आहेस? तेव्हा मारुती बोलतो, मी बरा आहे, मला एक सांग तू कशी आहेस? तेव्हा गणी बोलतो, तायडे तू मला गावाला घेऊनच गेली नाहीस, तू गावाला लई मज्जा केली असणार आहेस ना, मला सांग ना मला गावाकडून तू काय काय आणलंस? तेव्हा मारुती बोलतो, गणी थांब, मला काहीतरी विचारायचंय. पारू तू ज्या कामासाठी गावात गेली होतीस ते काम झालं ना? म्हणजे तुझी आदित्य बाबांना आणि प्रीतम बाबांना मदत झाली ना? पण यावरती पारू काही एक बोलत नाही. तेव्हा मारुती बोलतो, चला चला दोघांनी पटकन आवरा, आज आपल्याला बंगल्यावरती जायचंय, आज प्रीतम बाबा आणि दिशा मॅडम यांची हळद आहे, चला पटकन आवरा. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, प्रीतम त्याच्या खोलीत असतो. त्याला प्रचंड रडायला येत असतं, प्रियाची प्रचंड आठवण येत असते आणि तेवढ्यातच तिथे आदित्य येतो, त्याला सांत्वन करू लागतो. तेव्हा प्रीतम बोलतो, दादा अरे मी स्वतःला कंट्रोल करण्याचा खूप प्रयत्न करतोय, पण मला असा एक क्षण जात नाहीये ज्या क्षणामध्ये मला प्रिया मॅडमची आठवण येत नाहीये. त्यांचा आवाज, त्यांचं बोलणं सगळं माझ्या कानात घुमतंय.
मला असं वाटतंय त्या माझ्या आजूबाजूलाच आहेत, पण मी काहीच करू शकत नाहीये. आता मात्र आदित्य त्याला घट्ट मिठीत घेतो आणि बोलतो, प्रीतम मला माफ कर, मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही. पण मला असं वाटतंय की मी आईकडे जावं आणि तिला सगळं सांगावं. मी जाऊ का? आणि शेवटी ती आपली आई आहे, ती आपलं मन नक्कीच समजून घेईल. असं म्हणतच आदित्य अहिल्याच्या खोलीच्या दिशेने जाऊ लागतो. तेवढ्यातच प्रीतम त्याला अडवतो आणि बोलतो, दादा नको जाऊस, आता त्याचा काही एक फायदा होणार नाहीये. आता जे काही होईल ना ते घरच्यांच्या डिसिजननेच होईल. आता आई ज्या मुलीशी म्हणेल ना त्याच मुलीशी मी लग्न करणार आहे. मग ती दिशा असो किंवा दुसरी कोणी, मला काहीच फरक पडत नाही. आदित्यला वाटतं झालं, सगळं संपलं, आईने ऐकलं असेल. पण अहिल्याने काहीच ऐकलेलं नसतं. ती आता प्रीतमच्या जवळ येते आणि बोलते, प्रीतम हे घे आजचे तुझे हळदीचे कपडे, पटकन घालून खाली ये, गुरुजी सुद्धा आले आहेत, मुहूर्त टाळायला नको. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, सावित्री पारूच्या घरी जाते. तिला घट्टाशी मिठी मारते आणि बोलते, बाळा कशी आहेस तू, बरी आहेस ना? तेव्हा पारू बोलते, हो मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? तेव्हा सावित्री बोलते, हो, आणि हे काय, तू तिकडे सुद्धा मंगळसूत्र घालत होतीस? तेव्हा पारू बोलते, हो, तेही हक्काने, अख्ख्या जगासमोर. आणि अशा प्रकारे घडलेला सगळा प्रकार ती सावित्रीला सांगते. आणि हे ऐकून तर सावित्रीला खूप आनंद होतो की ती आदित्यची बायको म्हणून तिकडे राहिली होती. सावित्री आता पुढे बोलते, पारू आता हे सगळं जाऊ दे, चल आता तुला हळद कालवायची, तू या घरची मोठी सून आहेस ना, त्या नात्याने हा मान तुलाच मिळाला पाहिजे, चल जाऊ आणि पटकन हळद कालवू. असं म्हणतच दोघी आता बंगल्यावरती येतात. इकडे आपण पाहतो तर काय, प्रिया एकटीच रानात बसलेली असते. तिला खूप वाईट वाटत असतं. ती म्हणत असते, देवा अरे हे सगळं काय केलंस तू, एका क्षणात माझं सगळं जग हिरावून घेतलंस. पण देवा मला माहितीये तू माझी परीक्षा घेतोयस ना, ठीक आहे, तुझ्या परीक्षेला सामोरे जायला मी तयार आहे, तेही अगदी खंबीरपणे. पण देवा असं समजू नकोस की तू जिंकलास, मला माझ्या प्रेमावरती पूर्ण विश्वास आहे. मला अजूनही खात्री आहे प्रीतम सर येतील आणि मला घेऊन जातील त्यांची बायको म्हणून, किर्लोस्करांची सून म्हणून. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, ही दिशा प्रीतमच्या खोलीत येते. प्रीतम मात्र त्याच्या खोलीत उदास बसलेला असतो. प्रिया जाते आणि मागून त्याला घट्टाशी मिठी मारते. हे सगळं प्रीतमला आवडत नाही. तो तिचा हात झटकतो आणि बोलतो, हे सगळं काय चाललंय तुझं? तेव्हा दिशा बोलते, काय झालं प्रीत? तेव्हा प्रीतम बोलतो, मला चेंज करायचंय, प्लीज जा. तेव्हा दिशा बोलते, अरे आता आपलं लग्न होणार आहे, तू माझ्यासमोर चेंज केलंस तरी देखील चालेल, आणि बायकोसमोर कपडे बदलायला कुणी लाजतं का? अरे कर बिनधास्त चेंज कर. तेव्हा प्रीतम बोलतो, ए दिशा प्लीज निघून जा, माझा आधीच मूड खराब आहे, तू अजून करू नकोस. तेव्हा दिशा बोलते, मग तुझा मूड कधी असतो? त्या प्रियाच्या घरी शेण काढताना तेव्हा असतो का तुझा मूड? आणि हे सगळं ऐकून तर प्रीतमला खूप मोठा धक्काच बसतो. तेव्हा दिशा बोलते, प्रीतू बेबी अरे तिकडे काय बघतोयस, इकडे बघ, कसं आहे ना मला सगळं माहिती आहे. आणि तुला माहिती आहे का तुम्ही त्या प्रियाच्या घरी होता, याचे फोटो सुद्धा आहेत माझ्याकडे. आता मी तुला काय करणार आहे माहिती आहे का, हे सगळे फोटोज घेणार आहे आणि सासू मॉमकडे जाणार आहे, त्यांना सगळे फोटोज दाखवणार आहे.
आणि तुला माहिती आहे का प्रीतू, मला अजून एक गोष्ट माहिती आहे, सयाजीराव आणि आपल्या सासूमॉम या दोघांची डेंजरवाली दुश्मनी आहे. आणि हे फोटो जर मी सासूमॉमला दाखवले तर तुझं काही खरं नाही. चल मी जाते हं त्यांना दाखवायला, असं म्हणतच ते आता प्रीतमच्या रूमच्या बाहेर निघू लागते. तेवढ्यातच प्रीतम तिला अडवतो आणि बोलतो, दिशा प्लीज आईला यातलं काही एक सांगू नकोस, प्लीज मी तुझ्यासमोर हात जोडतो, प्लीज आईला हे सगळं सांगू नकोस. तेव्हा दिशा बोलते, बरं ठीक आहे, मी तुझी इच्छा पूर्ण करते, सासू मॉमला यातलं काही एक सांगत नाही, पण यापुढे यानंतर हे लग्न झाल्यानंतर आयुष्यभर तू फक्त माझंच ऐकायचंस, बोल तुला हे सगळं मान्य आहे? प्रीतम बोलतो, बरं ठीक आहे, मी आयुष्यभर तुझं ऐकायला तयार आहे. पण पुढे असं घडणार आहे प्रेक्षकांनो, जेव्हा लास्ट मोमेंटला प्रीतम तयार होत नाही म्हणजे लग्न मंडपात, तेव्हा ही दिशा फोटो दाखवणार आहे अहिल्याला आणि तो फोटो बघून दिशाला वाटतं की आता अहिल्या खूप चिडेल, पण त्याच्या उलटच होतं. त्या फोटोमध्ये तिला सया दादा दिसणार आहे आणि ती दिशाशीच लग्न मोडून प्रियाबरोबर लग्न लावायसाठी तयार होणार आहे. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, आबासाहेब प्रियासाठी दूध घेऊन येतात आणि बोलतात, प्रिया दूध पी, कसं आहे ना तू सकाळपासून काहीच खाल्लं नाहीयेस, हे बघ मला मान्य आहे आता या जगातला मी तुला सगळ्यात वाईट माणूस वाटत असेन, पण माझ्यावर विश्वास ठेव, ती बाई चांगली नाहीये. तू जर त्या घरामध्ये लग्न करून गेली असतीस ना तर तुझी सुद्धा वाट लागली असती. अगं ती स्वतःच्या भावाला सोडून गेली, तिच्या मागे तिच्या भावाचं काय झालं असेल याचा देखील तिने विचार केला नाही. प्रिया मला तुला गमवायचं नाहीये, कारण माझ्या जगण्यामागचं फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे तू. तेव्हा प्रिया बोलते, आबा अहो आयुष्यात पहिल्यांदाच मी कोणावरती खरं प्रेम केलंय. या जगामध्ये तुमच्यानंतर जर मी कोणावर विश्वास ठेवत असेल ना तर ते प्रीतम सर. पण आबा मला फक्त तुम्हाला एकच सांगायचंय, कसं आहे ना तुम्ही माणसं ओळखण्यात गल्लत करताय आणि ज्या दिवशी ही गोष्ट तुमच्या लक्षात येईल ना तेव्हा तुम्ही स्वतः मला त्यांच्या दारात घेऊन जाल. आणि आजचा भाग इथे संपतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.